आत्महत्येप्रकरणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पीडितेच्या कुटुंबियांना फोन करत संवाद साधला. बीडला आल्यानंतर मी भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर कुणालाही सोडणार नाही असं म्हणत त्यांनी न्याय मिळवून देण्याचा विश्वासही व्यक्त केलाय. दरम्यान कुटुंबियांनी महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या भूमिकेविषयी नाराजी व्यक्त केली आहे. त्यावरून त्यांनी चाकणकरांना विचारणा करण्यात येईल असंही म्हणालेले आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं Ajit Pawar यांनी सांगितलंय.
बाकीच्या गोष्टी चालल्या, परंतु मी तिकडं बीडला आल्यानंतर तुम्हाला समज
ती सुसाईड नोट जी हातावरती मेन्शन केली ती प्रथम मी पाहिलेली आहे सर, त्यामुळे मी फिर्यादी आहे आणि मी तक्रार दिलेली आहे पूर्ण माझ्या नावाने.
तिकडं सारखा पाऊस आणि बाकीच्या गोष्टी चालल्या, परंतु मी तिकडं बीडला आल्यानंतर तुम्हाला समज
ती सुसाईड नोट जी हातावरती मेन्शन केली ती प्रथम मी पाहिलेली आहे सर, त्यामुळे मी फिर्यादी आहे आणि मी तक्रार दिलेली आहे पूर्ण माझ्या नावाने.
तिकडं सारखा पाऊस आणि बाकीच्या गोष्टी चालल्या, परंतु मी तिकडं बीडला आल्यानंतर.
आणि या संदर्भातली माहिती देत आहेत माझे सहकारी आकाश सावंत. आकाश, पीडितेच्या कुटुंबियांना Ajit Pawar यांनी फोन करून नेमकं काय आश्वासन दिलेलं आहे आणि खास करून रुपाली चाकणकर यांच्याबद्दल काय चर्चा झाली आहे?
नक्कीच तृप्ती, आज ज्या महिला डॉक्टरनी फलटण येथे आत्महत्या केली होती त्या कुटुंबियाच्या भेटीसाठी रुपाली ठोंबरे या बीडच्या वडवणीतील कवडगाव बुद्रुक येथे आल्या होत्या. त्यांनी कुटुंबियांची भेट घेतली व त्या कुटुंबियांना धीर दिला. तसेच पालक बीडचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना फोन देखील रुपाली ठोंबरे यांनी करून दिला. या फोनवरून अजित पवारांनी स्वतः त्या कुटुंबियांच्या कुटुंबियांशी संवाद साधला व कुटुंबियांना शब्द दिला की मी बीडला आल्यानंतर मी तुमच्या कुटुंबियांची भेट घेईल व या प्रकरणी जो कोणी दोषी असेल त्या दोषींमध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही आणि या प्रकरणाची आम्ही कसून चौकशी करू, तुमची जे काही म्हणणं आहे ते आम्ही पूर्ण करू, असं आश्वासन अजित पवारांनी दिलं. तर याच बाबत महिला आयोगाच्या ज्या Rupali Chakankar आहेत त्यांनी दोन एक पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेबाबत कुटुंबियांनी अजित पवारांकडे नाराजी व्यक्त केली व Ajit Pawar असंही म्हटले की या त्या असं का बोलल्या आणि कशामुळे बोलल्या हे मला माहित नाही, पण मी त्यांच्याकडून या बाबतीमध्ये विचारणा करेन असा देखील शब्द जे आहे ते अजित पवारांनी या कुटुंबियांना दिला व कुटुंबियांनी या प्रकरणी पीएम रिपोर्टमध्ये वेळेचा उल्लेख व तपास अशा विविध बाबी ज्या आहेत या कुटुंबियांनी यावेळी अजित पवारांसमोर मांडल्या आणि याच प्रकरणी Ajit Pawar मी या प्रकरणीची न्यायालयीन चौकशी मी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन कशा पद्धतीने या प्रकरणी कसून चौकशी करता येईल ते मी बघतो असा शब्द देखील या कुटुंबियांना पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलाय.
नक्कीच निश्चित आकाश, धन्यवाद सविस्तर माहिती करता. तर यानंतर पुन्हा एकदा ऐकूयात Ajit Pawar यांनी त्या पीडित डॉक्टर.